बुरुजाचा जो भाग असेल हा आणखीन उंच होता आणि स्वराज्याचं नाणं या ठिकाणी रायगडावर बनवलं जायचं.
गुप्त चर्चा करण्याच्या खोलीमध्ये जाऊया. सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना जय शिवराय. आज आपण दुर्गदुर्गेश्वर रायगड या रायगडवारीमध्ये सामील आहात. आज आपण या निसर्गरम्य दृश्यामधून राजांच्या भेटीसाठी जात आहोत.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो राज्यकारभार सांभाळला तो गड म्हणजे श्रीमान छत्रपती शिवाजी महाराजांचा दुर्गदुर्गेश्वर रायगड. या किल्ल्यावर आज आपण नाणे दरवाजा मार्गे जाणार आहोत. चित्त दरवाजापासून जी वाट आपल्याला पुढे जो रस्ता जातोय त्या रस्त्यानेच आपल्याला पुढे एक किल्ले रायगड नाणे दरवाजा रायगडवाट असे एक फलक लावलेले आहे आणि तिथूनच पुढे आपल्याला थोड्याच अंतरात ज्या पायऱ्या दिसतात त्या आपल्याला नाणे दरवाजापर्यंत पोहोचवतात.
तुमची आमची मनापासून इच्छा असते की आयुष्यात एकदा तरी या रायगडाच्या भेटीला जावं आणि महाराजांना डोळे भरून बघावं. हाच प्रवास आपण करत आहोत.
आपण जे बघताय तो आहे नाणे दरवाजा. हाच नाणे दरवाजा शिवकाळात छत्रपती शिवाजी महाराज याच दरवाजातून ये जा करत असत. मित्रांनो, आता आपण जे हा जो मार्ग आहे नीट बघून घ्या. या पायरी मार्गाने आल्यानंतर आपल्याला त्या बाजूला हा नाणे दरवाजा दिसतो. त्याच्या अलीकडेच आहे ना एक चुन्याचा घाणा हा आपल्याला पाहायला मिळतोय.
आपण आहोत नाणे दरवाजात. नाणे दरवाजाचा उंबरा ओलांडताना त्याला स्मरण करूया. साक्षात छत्रपती शिवाजी महाराज याच मार्गाने गडावर ये जा करत होते. आपल्याला दोन्ही बाजूला देवड्या पाहायला मिळतात. एका देवडीत बजरंगबलीची सुबक अशी मूर्ती पाहायला मिळते. मूर्तीच्या वरील बाजूस सुंदर असं नक्षीकाम पाहायला मिळतं. तसेच उजव्या बाजूची देवडी सध्या बंद केलेली दिसते. पुरातन विभागाच्या अंतर्गत या नाणे दरवाजाचं काम अद्याप चालू आहे.
आता आपण बुरुजाच्या वरती जाऊया. या ठिकाणी जे काय जंग्या आहेत या म्हणजे हा बुरुजाचा जो भाग असेल हा आणखीन उंच होता. बाकी आता ह्या मार जंग्या आपल्याला अर्ध्या अवस्थेत दिसतात. याचं डागडुजीचं काम अद्याप सुरू आहे. हे नक्कीच आपल्याला पूर्ण झालेलं एक दिवस दिसेल. गोमुखी आकाराचा पद्धत हा दरवाजा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी गोमुखी आकार पद्धत कशा प्रकारे बनवली ते आपण या गडाच्या बुरुजावर आल्यानंतर आपल्याला समजते. कारण आपण तिकडनं आलो तरीही आपल्याला हा दरवाजा, नाणे दरवाजा कुठे हा दिसत नाही. कारण शत्रू समोर आला असेल तर त्याला इथपर्यंत दिसेल, बाकी ही तटबंदी बऱ्यापैकी उंच असेल. आणि नाणे दरवाजाचा गोमुखी आकाराची पद्धत हा इथून आता आपण पुन्हा या पायऱ्याने वरती जायचं आहे.
भाई तो आमचा गाईड आहे, आता काय करतो?
आजचे गाईड माननीय श्री स्वप्नीलजी यांना करण्यात आलेला आहे.
बोल ना कृष्णा आता. स्वप्नीलजी शिंदे. ए स्वप्नील.
जय शिवराय. आपण नाणे दरवाजा चढून आल्यानंतर आणि जी चित्त दरवाजाची पायवाट आहे, या दोन्ही वाटा एकत्र होतात. त्याच्या थोडा बाजूनेच एक पायवाट जाते, ती आपल्याला मदर मोर्चाकडे घेऊन जाते. तर मदर मोर्चा म्हणजे काय हे आपण आहे ना तिथं गेल्यावरच थोडक्यात समजून घेऊ. आता पाऊस पडून गेल्यानंतर इतका धुका झाला आहे का विजिबिलिटी जवळजवळ फक्त 100 ते 200 मीटरच आहे. आणि वॉटरफॉल बघा, आपलातून आता ते वॉटरफॉल. हा हा हा, गारगार. चला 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 पोरं. एक मळलेली पायवाट आहे, ती पायवाट पकडून आपल्याला आहे ना जेमतेम 3 ते 4 मिनिटातच आपण त्या मदर मोर्चाकडे जातोय. या ठिकाणी
धीरज
जवळजवळ 20 सैनिकांची तुकडी या ठिकाणी तैनात होती. हा पठार बघताय, हा माचीचा भाग. या ठिकाणी संपूर्ण हा खालचा परिसर, आता बराच धुका आहे, खालचा परिसर संपूर्ण या मदर माचीच्या अंडरमध्ये होता. आणि येथूनच लढाईच्या वेळेस जे काय सैनिकांचं तोफगोळे वगैरे दागण्याचं हे ठिकाण, या ठिकाणाला मदर मोर्चा आपण म्हणू. इथे एक मोठी तोफ आहे, ही पंचधातूची तोफ. आणि पुन्हा पुढे गेल्यानंतर याच्यापेक्षा दुपटीने मोठी अजून एक तोफ आहे. म्हणजे या ठिकाणी 5-6 तोफा असण्याचा एक अंदाज आपण लावू शकतो. आणि या ठिकाणी सैनिकांचं ती तुकडी होती, त्यांचं राहण्याचं ठिकाण ते सुद्धा आपल्याला त्या वरच्या बाजूला दिसते. ते वाडे आहेत त्यांचे राहण्याचे विश्रांतीचे ठिकाण. आणि
लाव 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 का?
हे जे काय दिसतंय आपल्याला, हा आपल्याला या गडदेवतेचं, देवीचं हे प्राचीन मंदिर. त्या मंदिरात जाण्यासाठी या दोन बाजूच्या भिंती आणि मधून पायऱ्या आणि त्यानंतर हा पूर्ण परिसर, हा बघा, हा बाहेर बसण्याचा ओटा मंदिराचा तो एक, हा एक. आणि इथूनच आपल्याला पुन्हा हे जे काही परिसर दिसतोय हा आपल्याला शिरकाई आणि होळाई देवी या गडदेवतेचं हे स्थान आपल्याला आदरणीय पूजनीय असतं हे स्थान, हे आपल्याला मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि याच्या आजूबाजूचाच हा परिसर हा मदार मोर्चा म्हणून ओळखला जातो. मदार मोर्चा म्हणजे याचा अर्थ आपण थोडक्यात समजून घेऊ. आता मदार मोर्चा म्हणजे काय? अवघ्या रायगडाचा जेव्हा नाणे दरवाजा पडलाच तर अवघ्या रायगडाचा जो मदार आहे म्हणजे रायगडाची अख्खी जे काय लढण्याची शक्ती आहे ती या मदार मोर्चावर येऊन पोचते. या ठिकाणी मोर्चा लावला जायचा म्हणून या ठिकाणाला मदार मोर्चा असे म्हणतात. तर आपण आता या ठिकाणून पुन्हा खूप विजिबिलिटी कमी आहे, त्याच्यामुळं अंधारे लेणीमध्ये न जाता आपण पुन्हा त्याच पायवाटेने आपण पुन्हा जिथून आपण आलो त्या पायवाटेने त्या पायरी मार्गाने आपण वरती जाणार आहे. हळूच डोकावताना टकमक टोक आपल्याला दिसतोय. आता पुन्हा आपण या वॉटरफॉलच्या दिशेनेच आपल्याला जी पायवाट आपण पायरी मार्ग पकडला तिथेच जायचं परत आणि तिथून आपल्याला महादरवाजा गाठायचा आहे. जय! महादरवाजा. आपण आता पुन्हा या पायऱ्या चढून आपण असे जाणार आहोत.
रायगड. रायगडावर अनेक वास्तू आपल्याला पाहायला मिळतात. त्या ठिकाणी इमारती, पाण्याचे टाके, तलाव, बाजारपेठ, राजदरबार, महल, तटबंदी, बुरुज इत्यादी सर्व. आपण महादरवाजात आहोत.
धुका आपण महादरवाजात पाहतो. आता वरती डाव्या हातीला शरबाचं शिल्प आणि उजव्या हातीला दोन्ही शरबाचे शिल्प आणि त्याच्या खाली दोन कमळाचे शिल्प या ठिकाणी आपल्याला दिसतात. या ठिकाणी आपण आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे राजगड या ठिकाणी आपण नतमस्तक होऊन आत प्रवेश करूया. जुन्या पद्धतीने बनवलेला आहे. त्या ठिकाणी आज जो छोटा दिसतोय हा दरवाजा बंद असेल तर या ठिकाणी जी छोटी एंट्री असायची, फक्त महाराज येत असतील तरच हा मोठा दरवाजा ओपन होत असे आणि हा दिंडी दरवाजा छोटावाला. त्यानंतर या ठिकाणी दोन देवळ्या दिसतात सैनिकांसाठी राहण्याचं विश्रांतीचं ठिकाण. आता आपण या महादरवाजातून आत प्रवेश करूया. आता आपण पोहोचतो या रणमंडळामध्ये. या रणमंडळात पोहोचल्यावर आपल्याला उजव्या हाताला दिसतंय ही दौलत बंकी सदर. आता ही सदर आपल्याला प्रत्येकी हे जे काय ओंडके दिसतात हे आपल्याला हा एक पहिला मजला या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर वरती हे क्रॉस गेलेलं आहे, हे छप्पर आहे. हे पाहून आपण पुन्हा महादरवाजाच्या दिशेने आतमध्ये प्रवेश करूया. गडात प्रवेश करतोय. महादरवाजाचा आतला भाग बघूया आपण जरा.
काही पायऱ्या चढून आपण हत्ती तलावापर्यंत येऊन पोहोचतो. आकाराने मोठा असल्याकारणाने या तलावाला हत्ती तलाव असं नाव देण्यात आलं असावं. येथूनच 5 मिनिटाच्या अंतरावर चालत गेल्याने आपल्याला आई शिरकाईचं मंदिर दिसतं. या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आई शिरकाई मातेचं दर्शन घेऊन किल्ल्यात आपण प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी होळीच्या माळात आपण आहोत. महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी भाविकांची लांबच लांब रांगा आपल्याला दिसतात. आपणही या ठिकाणी नतमस्तक होऊया.
होळीच्या माळातून नगारखान्याकडे आलेलो आहोत. नगारखान्यावर आपल्याला दोन शरबाचे शिल्प दिसतात आणि पुन्हा त्याच्या खाली दोन्ही बाजूला दोन कंबळाची फुलं. अशा प्रकारे हा नगारखाना 22 फुटाचा हा महादरवाजा या ठिकाणी या नगारखान्याला आपल्याला दिसतोय. आता इथून आपण पुन्हा राजसदरेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसदरेत प्रवेश करूया.
या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सभामंडप दिसतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहारूढ सिंहासन आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि राजे छत्रपती झाले.
ठिकाणी सिंहासनाची जागा. आता याच्या पाठीमागे आपण महाराजांच्या राहण्याचं ठिकाण राजवाडा, त्यानंतर राणी साहेबांच्या राजवाडे, स्वयंपाकघर, हे सगळं काय आपल्याला याच्या उजव्या बाजूने जाऊन पाठीमागे पाहायचं आहे. आता आपण या सदरेतून उजव्या बाजूला आलेलो आहे, पण आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा पाहूया. तर सर्वात आधी आपण महाराजांचा जो राजवाडा होता तो हा राजवाडा आणि या ठिकाणी स्नानगृहसुद्धा बनवण्यात आलेला आहे महाराजांसाठी. ही ड्रेनेज सिस्टम जे आहे महाराजांनी, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राजवाडा अत्यंत महत्त्वाचं असं ठिकाण.
हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना देवाज्ञा झाली. म्हणून या पवित्र ठिकाणी नतमस्तक होऊया आणि शिवरायांना स्मरण करूया.
आता आपण ज्या ठिकाणी रायगडावरचं नाणं बनवलं जायचं त्या ठिकाणी आपण आता जाऊया. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः आपलं नाणं असावं त्यासाठी या ठिकाणी आपलं टाकसाळ म्हणतात त्याला, या ठिकाणी नाणं बनवलं जायचं.
3 का 4 असतील शिल्लक. समोरचे तलाव आहे ना, तिथे खाली तलाव.
या टाकसाळीमध्ये आपण आता प्रवेश करतोय. जे सोनार लोकांचं जे आत्ता आपण जे पाहतो की त्यांचं जे काही साजो सामान असेल ते हे 350 वर्षापूर्वी अशा ठिकाणी हे पाण्याचं ठिकाण, या ठिकाणी त्यांचं नाणं बनवण्याचं हे जागा त्यानंतर या ठिकाणी आग लावून वगैरे ते गरम केलं जात असेल, वितळवलं जात असेल, त्यानंतर स्टॅम्प मारले जात असेल, पुन्हा पाण्यात बुडवून ते अशा प्रकारे आपले स्वराज्याचं नाणं या ठिकाणी रायगडावर बनवलं जायचं.
गडावर असलेल्या वास्तूंपैकी अत्यंत महत्त्वाची वास्तू त्यापैकी ही एक खलबतखाना. अर्थातच लढाईच्या वेळेस गुप्त चर्चा करण्याचं हे एकमेव ठिकाण.
या खलबतखान्याच्या बाजूला सुद्धा आहे हा एक स्तंभ आहे. जसं मिनार आपण ते बघितलं, हे दोन मिनार आपले 7 मजले होते, तसाच हा एक मिनार आपल्याला या ठिकाणी दिसतो. आणि आता आपण खलबतखाना म्हणजे गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. आता आपण या गुप्त चर्चा करण्याच्या खोलीमध्ये जाऊया. नक्कीच या ठिकाणी खूप अंधार असेल. हे पूर्ण दगडाचं त्याला छप्पर, अशा प्रकारची ही रूम आणि या ठिकाणी खलबतखाना असं लिहिलेलं आहे. पण आपण आता इथून पुढे जाऊया. आता आपण पुन्हा या राजवाड्यांच्या सदरेच्या पटांगणात आहोत. आता या ठिकाणी आपण राणी वसा म्हणजे राण्यांचे महाल. आता आपण आहोत उजवीकडनं तिसऱ्या रूममध्ये गुणवंता राणीचं महाल. हे प्रशस्त महाल या ठिकाणी हा चौथरा. पुन्हा आता याच्या बाजूला सेम रूम आहे सगळ्या आणि महाल पण आहेत. त्यानंतर हे जे टॉयलेट बघतोय, पण या ठिकाणी डबल टॉयलेट प्लस बाथरूम अशा पद्धतीने हे आपल्याला राणी महालाचं दिसतंय. आणि जे स्वयंपाकगृहाचं बघितलं त्याला फक्त टॉयलेट आणि बाथरूम एकत्र होतं. अशा पद्धतीने आपण हे राणी वसा बघितला. आता पुन्हा आपण मागे फिरून आपल्याला मेना दरवाजाकडे जायचं आहे, म्हणजेच रोपवेच्या मार्गाकडे. आता आपण आहोत मेना दरवाजात. हा जो रोपवेच्या मार्गाने बाहेर दरवाजा जातो याला मेना दरवाजा असं नाव दिलेलं आहे. बाकी ही तटबंदी आपण ही सगळ्या महालांची बघतोय. आणि याच्या उजव्या बाजूला हे अष्टप्रधान मंडळ त्यांचे हे राजवाडे आपल्याला पाहायला मिळतात. बरंचसं धुकं असल्यामुळे ना हे दिसत नाही. ठीक आहे, क्लिअर झाल्यावर आपण बघूया. चल.
मेना दरवाजातून उजव्या हाताला लागतंय ते आपलं धान्य कोठार. या धान्य कोठारात अगदी वर्षभर पुरेल इतका साठा या ठिकाणी साठवला जायचा. लढाईच्या वेळेस हाच धान्य पुरवठा सैनिकांना आणि प्रजेला केला जायचा. पेशवे काळात याचाच वापर जेल म्हणूनही केला गेला.
या ठिकाणी 3 रूम आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येकाची खोली रुंदी ही वेगवेगळी आहे. धुकं खूप असल्याकारणाने आपण थेट जगदीश्वराच्या मंदिरात पोहोचलो.
जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत आता आपण पोहोचलोय. गर्दी बघू शकतो आपण.
आपली वारी सार्थकी लागण्यासाठी बस 2 मिनिटे फक्त. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन आपल्याला घडणार आहे.
लाईन लागली. हा का? जाऊ. याचा क्लिअर फोटो घे प्रतीक. कधी?